उद्धव साहेबांच्या पाठीच्या राक्षसाने खंजर खुपसला, त्याला आपण भर चौकात फाडायचं काम करायचं आहे. ते तुमच्या मतदारसंघात कथा कथा तुडवून जर नाही शिवसैनिकांनी काढलं तर नाव शिवसैनिक नाही, लक्षात ठेवा. आणि ज्या उद्धव साहेबांनी चाळीस वर्ष ह्या दलिंद्री चाळीस जणाला पन्नास जणाला जी सांभाळा, या नीच औलादीने उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपस यांच्यात काय मर्दाची अवलाद नाही का रे? बीडवर नाही आणला तुम्ही. मी आजपासून प्रणितीताई शिंदेच्या विरोधात जर डांगडिंग कराल, अंगावर या हुब्यानं तुम्हाला शिंगावर घेतल्याशिवाय सोडणार नाही. खरं तर माझी तब्येत बरोबर नाही, मी बोलणार नव्हतो, पण इकडून इकडून ही गडी सगळ्या कोपरच हाणायला लागलं मला बोलण्यासाठी. आणि प्रणितीताईला खासदार बनवण्यासाठी जीवाचं रान करण्यासाठी इथं उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आपणाला देखील कडक मानाचा जय महाराष्ट्र. काही खरं मी बोलणार नव्हतो, पण आता बोलू. आणि आम्ही काय काय करणार आहे वाट ठेवून वाघासारखं नजर ठेवून असणाऱ्या सर्व पत्रकार म्हणतो, आपणालाही कडक उद्धव साहेबांच्या शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. पदाधिकाऱ्यांना मी शिवसेनेचा उपनेता म्हणून आदरणीय माझ्यावर उद्धव साहेबांनी जी जबाबदारी दिली ती जबाबदारी प्रामाणिकपणे जीवाचं रान करून रक्ताचं पाणी करून पार पडण्यासाठी मी शिवसेनेत प्रवेश केल्यापासून दोन वर्ष झालं मी घराच्या बाहेर आहे. महाराष्ट्राचा मी चार वेळा दौरा केलाय. मी माझ्या मोठीपणासाठी सांगत नाही, मी ना पदासाठी ना खुर्चीसाठी ना मानासाठी ना सत्कारासाठी ना सन्मानासाठी मी काम करत नाही. मित्रांनो, मी शिवसेनेमध्ये कुठलं पद मिळावं मी आलेलो नाही. तुम्हाला ह्यासाठी सांगतोय, आताची निवडणूक ही प्रणितीताई शिंदे उभारल्यात म्हणून नाही, ही निवडणूक तुम्हाला आम्हाला डोळ्यासमोर ठेवायची आहे. उद्धव साहेबांच्या पाठीच्या राक्षसाने खंजर खुपसला, त्याला आपण भर चौकात फाडायचं काम करायचं आहे. ताई, आमचा शिवसैनिक पेटलेला आहे. उद्धव साहेबांची वाट बघत होता, आदेशाची वाट बघत होता. संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख आम्हाला कधी एकदा आदेश देतील आम्ही प्रणितीताई शिंदे बरोबर आम्ही कधी गावगाड्यामध्ये प्रचाराला जाणार ह्याची वाट बघत होता. काही काही शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांच्या आपल्याकडून अपेक्षा आहे. आपण आपल्या मतदारसंघात आमदार असताना खूप जीवाचं रान करून काही काम केले आम्ही बघतोय. भले आपलं तुमचं आमचं काही पदाधिकाऱ्यांचं बोलणं होत नसेल, काही तुमचा मतदारसंघ सोडून बाहेरच्या मतदारसंघातली पदाधिकारी आहेत, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून आपलं काम सर्वांपर्यंत पोहोचलेलं आहे. ताई, आमची एवढीच इच्छा आहे, मी तुम्हाला आज सांगतोय, सोलापूर लोकसभेच्या खासदार माननीय प्रणितीताई शिंदे ही झालेल्या आहेत. आजचाच गुलाल तुमच्या अंगावरती शिवसैनिक टाकू शकतात. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतोय, आत्ताची रात दिवस वेळ क्षण देखील वैऱ्याचा आहे. आपणाला गाफील राहून चालणार नाही. अरे ज्या उद्धव साहेबांनी चाळीस वर्ष ह्या दलिंद्री चाळीस जणाला पन्नास जणाला जी सांभाळला, या नीच औलादीने उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. आपले उद्धव साहेब आजारी असताना, बेडवरती झोपून असताना साहेब स्वतःच्या हाताने खाऊ शकत नव्हते, अशा वेळेस त्यांनी धोका दिलाय. ही आपल्याला याचा मुद्दा सगळ्यात परतफेड करायची वेळ आता प्रणितीताई शिंदे यांच्या रूपाने आलेली आहे. ताई, आमची एवढीच इच्छा आहे, ताई तुम्ही खासदार होणार त्यात वाद नाही, पण खासदार झाल्यानंतर तेवढा वाटा तुम्ही काँग्रेसला द्या, तेवढा वाटा शिवसैनिकांना दिला पाहिजे. खरं ना गड्यानो? नाहीतर परत हरभरा खाल्लं असं होणार नाही. कारण ताईंनी सांगितलंय की तुम्हाला भावाप्रमाणे वागणूक दिली जाईल, ही शब्द दिलेला आहे ताईंनी. आम्ही सगळे होतो, सकाळी संपर्क प्रमुख गुके साहेब होते, खंदारे साहेब होते, बर्डे साहेब होते, गणेश दादा होते, अमर पाटील होते, संभाजीराजे शिंदे होते, सगळे जण होते. यांच्या समोर शब्द दिला म्हणजे तुमच्या समोर शब्द दिल्यासारखा आहे. आणि आम्ही पण काय कच्चे खिलाडी नाही ताई, थोडं तुम्हाला वाईट वाटू दे, राग येऊ द्या, कारण आजपर्यंत शिवसैनिकांचा या भाजपवाल्यांनी वापर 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 करून घेतला आणि आमच्याकडे काहीच नाही. निवडून आम्ही आणायचं आणि सत्ता त्यांनी भोगायची अशी परिस्थिती झाली आहे. पण आज तुम्ही आम्हाला तुमचं ज्यावेळेस भाषण सुरू होईल ताई, त्यावेळेस तुम्ही या बसलेल्या पदाधिकारी मला नाही नाही ते पदाधिकारी आहेत पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आहेत, यांच्या अपेक्षाच्या, कारण यांच्या भागामध्ये या लोकांना काम करायचं आहे, तिथली जनता विचारते त्यांना, म्हणून ही जबाबदारी ताई आता आमची नाही तुमची असणार आहे. मित्रांनो, गावागावात पेटून उठा. तुम्ही सांगा या जातीवादी भाजपनं काय दिवा लावलेला आहे. अरे ही भाजपनं मराठा समाजाला फसवलं, ही ठणकावून सांगा. धनगराला फसवलं, कोळ्याला फसवलं, माळ्याला फसवलं, तेल्याला फसवलं, लिंगायताला फसवलं. ही वड्या वळात पैदा झालेली अवलाद वरती बसलेली आहे ना, ही भाजप कोणाला देखील न्याय देऊ शकत नाही. ही जातीवादी भाजप आहे, लक्षात ठेवा. जातीवादी भाजप आपल्यामध्ये दंगल घडवण्याचं काम करतंय, जातीयता निर्माण करण्याचं काम करतंय. साधी साधी गोष्ट आहे. आता कुणीतरी मध्ये दोन शिव्या घातल्याचं पार्सल आलेलं. ताई, मला काही पत्रकार बंधू परवा बाईट घ्यायला आले होते विचारायला, म्हणले तुमचा महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला भाजपला, आम्ही अजून उमेदवार मिळत नाही. अरे इथं तरी आमचा विजय आहे की, इथंच आमचा विजय झाला. अरे ताईच्या विरोधात या भाजपकडे उमेदवार भेटत नाही, म्हणजे आपला या या सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा खमक्या उमेदवार प्रणिती ताई ताई समोर कुणीही टिकायला तयार नाही. अरे दारुचारी या लोकांनी उमेदवारीची फेक मागितली आहे. ताई तुम्हाला माहितीच असेल, कित्येक घरी गेले उमेदवार होतो का, पैसे देऊन देखील तुम्हाला उमेदवार मिळाला नाही. आणि आता जे आणलेला उमेदवार आहे ना ते भाडोत्री आहे, लक्षात ठेवा, भाडोत्री आहे. अरे आपल्यात काही कमी होती का? यांच्यात काही मर्दाची अवलाद नाही का रे? बीडवर आणला तुम्ही. सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपला कुत्रा देखील खात नाही, लक्षात ठेवा. हे जे आमदार होते ना, ते आमदारांना तुमची लायकी सांगतो, तुम्ही जे आमदार झालात ते फक्त शिवसैनिकांच्या जीवावर झालात. येत्या विधानसभेला नाही जर तुम्हाला या सोलापूर जिल्ह्याच्या मातीत तुमच्या मतदारसंघात कथा कथा तुडवून जर नाही शिवसैनिकांनी काढलं तर नाव शिवसेनेचं नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं माझी या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, दादा हो, बाबा हो, ताई, लोकशाहीचा घात झाला, लोकशाहीचा घात झाला, हुकुमशाही आले. उद्या अशी वेळ येणार आहे, लक्षात ठेवा. उद्याची वेळ अशी येणार आहे. मी परवा एका कार्यक्रमाला गेलो होतो, तिथं काय झालं सांगतो. एक भला मोठा कार्यक्रम चाललेला होता. त्या ठिकाणी एक पोरगा इन पायात चांगली होती, अंगावरती कपडे चांगले होते आणि ते कार्यक्रम बघत होतं. त्यावेळेस त्याचा तिथल्या उभारलेल्या लोकांना स्वतः धक्का लागला. त्यावेळेस त्या पोराला एवढं बेदम मारण्यात आलं की रक्ता बोंबळ केलं, अंगावर त्याच्या कपडे राहिलेले नाही. नीट ऐका, कान उघडायचे का? कान उघडायच ना? ही वेळ तुमच्यावर येणार आहे, एकट्या उद्धव साहेबांवर नाही रे. ही प्रणितीताईसाठी नाही चाललंय, हे तुमच्या आमच्यासाठी चाललंय. ही लढाई तुमच्या आमच्यासाठी लढायची आहे. आणि त्या पोराला एवढं मारण्यात आलं. हा हा म्हणता, हा हा म्हणता त्याच्या आई वडिलांना कळलं आणि ती आई वडील लोकांच्या कामावरती होते. तिथून त्याच्या आई ताई पळत आली. सत्य परिस्थिती आहे, मारणाराकडे विचारायला गेली नाही की माझ्या पोराला का मारलं म्हणून. त्याच्या आईनं त्याच्या आईनं तिथं जी मारत होती ना त्या पोराला, त्यांच्या पुढं पदर पसरला आणि सांगितलं, दादा बाबा माझ्या मुलाचं काही चुकलं असेल तर माझी चूक माझ्या पदरात घाला, आई गरिबांनो तुमची अवस्था आहे. त्यानंतर त्यानंतर थोड्या वेळाने तिथून एक बेवडा दारुडा चाललं होतं आणि दारुडा एवढ्या स्टेजवर बसल्या लोकांना शिव्या घालत होता, खालच्या लोकांना घालत होता आणि खालून वरून स्टेजवरून आवाज आला, दादा तुम्ही लवकर स्टेजवर या, तुमचा सत्कार करायचा आहे. आईच्या गावात, अरे एवढं चांगलं पोरगा काय त्याच्या मनात नाही, सहज कार्यक्रम बघत होतं तर त्याला धक्का लागला म्हणून एवढं म्हटलं आणि तेवढं तुम्हाला शिव्या घालतोय तरी तुम्ही सत्काराला बोलवता. अरे मग कळलं किती कार्यक्रम या जातीवादी अवलाद भाजपचा होता. आणि ही वेळ तुमच्या आमच्यावर येऊन येत. इथं बसलेले जरी पदाधिकारी असेल पक्षाचे, तुम्ही आम्ही गरीब आहे लक्षात ठेवा. हे भाजपने उद्या तुम्ही चांगलं घर बांधायला धक्का मारून काढतील. तुमची चांगली सायकल, मोटरसायकल, गाडी जर असेल ही भाजपने रस्त्यात अडवून घेते, कारण यंत्रणा विकलेली आहे, यंत्रणा विकलेली आहे. ही यंत्रणा आता भाजपवाल्याच्या स्थानावरती राहिलेली यंत्रणा आहे. पोलीस खात्यात तुम्ही गेला पोलीस स्टेशनला तर पोलीस पहिले तुम्हाला चार शिव्या घालतील दोन आणि तुमच्यावरच कारवाई केली जाईल. ही यंत्रणा खूप खालच्या पातळीला गेली आहे. तुम्ही बघत असाल, अरे निवडणूक आयोगानं दारू पिऊन पाठीवर शेण खाल्लं आणि उद्धव साहेबांच्या विरोधात निर्णय दिला. अरे ज्या निवडणूक आयोगाला अक्कल पाहिजे होती त्याला, नीच माणसाला एवढे तरी अक्कल पाहिजे. अरे सव्वीस लाख सह्याचं अपोडेट ही निवडणूक आयोगाकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी दिलं. मी तुम्हाला का सांगतोय, तुम्ही विसरून गेला असाल तर तुमची डोकी पेटली पाहिजे, आग लागली पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणून सांगतोय, अरे आपल्या पांडुरंगाला उद्धव साहेबांना एवढा मोठा धोका दिला. सव्वीस लाख आपल्याकडे अपोडेट असताना फक्त तीन लाख अडीच लाख अपोडेट असताना या शिंद्याकडे दिली शिवसेना, रे शिंद्याकडे दिली. अरे शिवसेना आपली आई बाप आहे, आपल्या आई बापाला आपल्या आई बापाला दुसऱ्याच्या हवाले केणाऱ्या या औलादीला या मातीत गाडा. लोकसभेत तर या सोलापूर जिल्ह्यात तर सोडा सोडा, पण देशातून तडीपार झालं पाहिजे. तुमचे आमचे नातेवाईक महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात मध्ये जर असले ना त्या मोद्याच्या गावात, त्याला देखील सांगायचं, बाबा तुझ्या घरावर नांगर फिरवायचं काम चालू आहे, तू भाजपला मतदान करू नको. ही सांगायची तुमची आमची जबाबदारी आहे. अरे तुम्ही कुठलीही अपेक्षा करू नका. वेळ खरं तर एवढे मोठे सगळे नेते आहेत, वेळ कमी आहे, पण जाता जाता तुम्हाला एवढंच सांगतो, लोकांमध्ये काय चर्चा असते रे बाबा हो. अरे बॉयलर कोंबडीची दोन हाडकं आणि हातबट्टीवर विकू नका रे कुणी. कोंबडीची हाडकं दोन मटणाच्या खिसावर विकू नका रे कुणी. ही लढाई दादा तुझ्या आईला, तुझ्या भावाला, तुझ्या बापाला, तुझ्या बायकोला आणि मुलीला वाचवण्यासाठी लढाई आहे. ही निवडणूक म्हणून ह्या लढाईकडे बघू नका. या लढाईकडे तुम्ही निवडणूक म्हणून बघू नका. या लढाईकडे लोकशाही वाचवण्यासाठी तुम्ही निवडणूक करा, लोकशाही वाचवण्यासाठी मतदान. आणि सांगून ठेवतो मित्रांनो, या ठिकाणी ताई तुम्हाला एक शब्द देतोय, इथून पुढच्या काळात आजपासून आतापासून सुरुवात झाली, भाजपवाल्यावर तुम्हाला इशारा आहे, तुमची बंडगुळ पाळलेली जी आहे ती आजपासून प्रणितीताई शिंदेच्या विरोधात जर डांगडिंग कराल, अंगावर याल तर हुब्यानं तुम्हाला शिंगावर घेतल्याशिवाय सोडणार नाही. जशाचं तसं उत्तर द्यायचं ही लढाई. आणि ताई तुम्हाला कळेल, आजपर्यंत शिवसेना तुमच्या सोबत नव्हते, आज तुमच्या सोबत आले. जर का कुणी वर बोट केलं तर हात देखील खुब्यातनं काढल्याशिवाय आपण स्वस्त बसायचं नाही. जो होगा देखा जाएगा. आणि जाता जाता अजून एक सांगतोय, मस्तीवान या सरकारमधल्या यंत्रणा, या सरकारमधल्या यंत्रणा ज्या ज्या आपल्या शिवसैनिकाला असतील, काँग्रेसला असेल, राष्ट्रवादी शरद पवार गटाला असेल, अन्य मित्र पक्षांना असेल, पोलीस यंत्रणा खास करून सांगतोय, तुम्हाला वाटत असेल सरकार या गद्दारांचं भाजपचं आहे, आम्ही कसंही त्यांच्या चावीवर नाचू, अजिबात चालणार नाही. तुम्ही जेवढ्या आमच्या पदाधिकाऱ्याला त्रास कराल, याद राखा, आमची सत्ता आल्यावर आणि प्रणितीताई खासदार झाल्यावर याचा मधला सगळा हिशोब घेतल्याशिवाय सोडणार नाही. कोकणी साहेब, आपणालाही मी शब्द देतो, या ठिकाणी सर्व विभागातले जिल्हा प्रमुख आहेत, युवती सेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, महिला आघाडी आहेत, सगळ्या आजी माजी पदाधिकारी असतील आपण, कारण मी माझा आता बोलत नाही नेता म्हणून, पण खाली बसलेल्या कार्यकर्त्यामध्ये काही कुजबूज चालू आहे, चर्चा चालू आहे, हे आपण सांभाळून घेण्यासाठी मी तुम्हाला सांगतोय. काही प्रचारामध्ये आमच्या शिवसैनिकांची यंत्रणा खूप ताकदीने आम्ही उभा केलेली आहे. दोन वर्ष झालं कुकी साहेबांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली गाव गाड्यामध्ये एका एका व्यक्तीला आम्ही भेटून एवढी जोरात केली आहे. फक्त प्रचार यंत्रणामध्ये आम्हाला कशाची अपेक्षा नाही, फक्त मान सन्मान देऊन ह्या लोकांना सोबत घ्या. ज्या दिवशी ज्या दिवशी आपल्याला गरज पडेल त्या दिवशी पहिल्यांदा तुमच्या तुमच्या पुढं ही सगळे शिवसैनिकांनी आमचे महिला आघाडी उभा राहील आणि ती आलेला वार आम्ही स्वतः घेऊन त्या भाजपला एक वार केला तर चार वार माघारी करायची ताकद आमच्यामध्ये आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.